चांगली बकरी उतराय.
चला येऊ द्या.
तू उतरा तर सही, चांगली बकरी.
मध्ये जायचं मध्ये घे सामान पाय सामान
ही गाभणली फुली पाडली.
बघा मित्रांनो. हां
सेम आहे.
हा तोलावर एक नंबर म्हैस.
गरीबाची म्हैस
हे माप वस्तू बघा मित्रांनो, माप.
वस्तू, त्याला म्हणता वस्तू.
हळू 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 पाठ या बघा मित्रांनो, पहिल्या जापाची पाठ बघा.
पहिल्या जाप्याची पाट
हळू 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 हळू. हे पण बघा पहिल्या हाताची पाठ, क्या बात आहे.
ही बघा, पहिल्या जाप्याची पाट आकाश दादा.
पहिल्या हातामध्ये मित्रांनो बघा वस्तू. हिला पुढे घ्या. हा हे पण बघा मित्रांनो. तुम्ही तिकून जा शेट. हे हे बघा मित्रांनो, एक नंबर पावर दुधाची मित्रांनो, जबरदस्त. हे हे पण पहिल्या जापाची आहे.
पहिल्या जाप्याच्या पाट आहे आकाश दादा.
हे बघा, हे पण पहिल्या जापाची पाठ्या बऱ्यापैकी दिसतस. हे माप बघा, जनली पण, हे पण जनली. हे बघा एक नंबर. हे बघा हो, हे बघा, हात राहू हात राहू.
मग नवटा माल आहे आकाश दादा.
हम्म असं हे दुधाची जातो मी तिकडून धरून घेतो.
तरी नका.
पहिल्या डब्याची पाठ आकाश दादा गाभ
हे बघा दुधाची आहे.
पैसा मागल्या वल्ली ना.
गाभण
गाभण आहे.
मिचिले मिचिले.
हे बघा, हे पॉवर पॉवर पॉवर
बघा गाय बघा. उपाशी बकऱ्या आकाश दादा, काल सकाळच्या वगैरे भरलेले आहे तुम्ही.
बरं. हे बघा, हे बघा मित्रांनो, दुधाची पण बघा, दुधाची एक नंबर,
ही बघा पाट
एक नंबर. हो हो जबरदस्त.
पाहून घ्या, गरीबाची म्हैस.
गाडी देणार ती बच्चा पासून दिली.
हिला
हा, गाडी दिली ती आहे.
ती पुढे गेली, ती ती पुढे गेली ती.
ना एक पेपर आली. बच्चा पाच दिन दिली.
हे बघा शिंग
हे बघा मित्रांनो, क्वालिटी कोलावरची मित्रांनो ही पण. हे बघा दुधाची. सात महिने सात. हे पण गाडी चालली मित्रांनो. हे पाठ बघा, एक नंबर.
जरे पाटील. हॅलो, लोटू नको, लोटू नको, नको ना.
हे बघा, मस्त, एक नंबर.
गाभण गणलेली गणलेली.
धन्य ती.
काय काय एक गई ती पुढे. एक झालं बरं फुली बाळली पडा.
हळू हळू हळू. हे पॉवर
काय आजली जाणार काय?
हे बघ
एक नंबर.
विचार आपले म्हणजे बाई म्हणजे बाई बाळली पाट म्हणजे बाई आई पाडली रे.
मारा मारा.
ही पाठ आहे मित्रांनो, बघा पहिल्या झोप्यामध्ये.
का बकरी ना जोडा मधली. अरे काय ना चक्कर नाही जाणार.
हे बघा मित्रांनो, पहिल्या झोप्यामध्ये पाठ.
पहिल्याच दाबे पहिल्याच दाब्याची पाठ आहे आकाश दादा.
बच्चा उतारे राहतात.
हो, हे बघा तोला राहिली का जनली?
हे बघा, जळलेली जळलेली कास पाहून घ्या तिचा.
जनली वाटतं, जनली. हा हो.
ओए भोगले को उतारो.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, कालच्या दिवशी एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवला होता, तो म्हणजे गुजरातवरनं एक नवीन चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींची गाडीची सुरुवात झालेली. ती गाडी म्हणजे मित्रांनो आप्पू रावते हे देखील चाळीसगावचे मित्रांनो खूप जुने व्यापारी आहेत. फक्त आपल्या यूट्यूबवरती त्यांचा व्हिडिओ पहिल्यांदा येतोय म्हणून मी तुम्हाला बोललो की आपल्या यूट्यूबवरती पहिल्यांदा एक नवीन गाडीची सुरुवात होते. म्हणजे चाळीसगावमध्ये मित्रांनो जर तुम्ही कधीही आले तर तुम्हाला इथून आल्यानंतर तुम्ही वापस जाऊ शकत नाही, तुम्हाला कुठे ना कुठे शेळ्या तुम्हाला भेटून जातील. आता यांच्या गाडीमध्ये ही पहिली गाडी आहे, तर कसं काय माल वगैरे तुम्हाला दाखवतो. फक्त आता विषय असा आहे, संध्याकाळ झाली, तुम्ही बघू शकता लाईट लागलेला आहे. तर त्यांनी जे दुधाच्या शेळ्या होत्या, ज्या आपण गाडी उतरवताना दाखवल्या, त्या शेळींचं बच्चे वगैरे त्यांनी पाजून दिलेले आहेत, पिल्ले आहेत त्यांना. तर पिल्ले पाजल्यामुळे ते तुमच्या थोडं लक्षात बसणारे, पण सुरुवातीला गाडी उतरवली त्यावेळेस तुम्हाला त्यांच्या कासी वगैरे मी दाखवल्या होत्या. तर मित्रांनो ही गाडी आता इथून शेट ही गाडी कंटिन्यू चालेल तुमची, बरोबर? तर कंटिन्यू मित्रांनो गाडी यांची आता चालणार आहे. ही पहिली गाडी आहे. मग पहिली गाडीमध्ये नेमकं तुमच्यासाठी काही ऑफर आहे का, स्कीम आहे का, जेणेकरून कस्टमर यावं यासाठी त्यांना सांगितलं आहे आपण. तर पहिली गाडी असल्या कारण तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतील. तर आपण क्वालिटी वगैरे बघून घ्या, तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो आत्ता सबस्क्राईब करा, कारण की काठेवाडीविषयी, काठेवाडी शेळीविषयी आपल्या चॅनलवरती गुजरातमधून खरेदी करताना तर महाराष्ट्रात विक्री करताना संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत असते. तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जो कोण नवीन असेल तर मागचे देखील काही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल किमती वगैरे, क्वालिटी वगैरे कसं काय असते असं. प्रत्येक व्हिडिओची तारखा आहेत. समजा इथून मागचे तुम्ही दोन वर्ष किंवा एक वर्ष अगोदरचे व्हिडिओ पाहिलं तर तुम्हाला ते तारखा भेटणार नाही बहुतेक, पण एक वर्षापासून इकडच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तारखा दिलेल्या आहेत मी. तर मित्रांनो बच्चे तुम्ही बघू शकता इथं, बच्चे चांगले मोठे बच्चे आलेले दिसतात बऱ्यापैकी, बच्चे भरपूर दिसतात अभि. हे बघा किती बच्चे आहेत, भरपूर बच्चे आहेत. जर तुम्हाला बच्चे लागत असतील ते बच्चे तुम्ही घेऊ शकता, आणि जर तुम्हाला शेळीसोबत बच्चे पाहिजे असतील तर तुम्ही तसे देखील घेऊ शकतात. हे बघा आता दावण बांधतो इथं, सगळी गाबणीची दावण आहे बरं. तर मित्रांनो हे बघा गाभण शेळींची पूर्ण दावण बांधलेली आता, गाभणी शेळ्या बघा, हे बघा
हा काय बाबा पहिल्या रोजी पाडी.
थांबा थांबा थांबा, पहिलं अंधार झाला आता बऱ्यापैकी.
पहिले त्याची आता कसं अंदाज झाल्यामुळे ना वाटत नाही. हे बघा, हां, हे बघा,
हो, हे बघा मित्रांनो, हे इकडे बघा, हे गाभण आहे.
हे बघा,
हे बघा, हे बघा, पहिला जापाचे आहे ना मित्रांनो.
हे बघा, सर, हे बघा.
नवा माल भरपूर चांगला, नवठा पहिला दुसऱ्या पहिला दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, हे बघा, बरोबर. शेठ, आता किती शेळींची गाडी आली आपली?
आपल्याला ती साठ शेळींची.
साठ शेळींची गाडी आली.
हो,
साठ पैकी गाभणे किती आपल्याकडे?
गाबणी आहे अठरा वीस, बाकी सगळे जनलेले आहे.
सगळं धरलेलं आहे, पन्नास बच्चे.
हो, बच्चे पन्नास. हो,
बरं, तर आपल्या साठ शेळींपैकी जर समजा कोणी प वरच्या दहा घेतल्या, आपण एक पण आता फोडलेलं नाही आहे, आता आपली गाडी आली बरोबर.
नाही अजून फुटली नाही, आता संध्याकाळी. हो,
तर वरच्या दहांना काय किमती लावू शकतो तुम्ही? टॉपच्या दहा आपल्या गाडीतले.
आता आहे का नाही, कस्टमर जर आला त्याला समजा यावर टॉपच्या शाळी घ्यायची असल्या तर घेऊ आपण सतरा अठरा सतरा अठरापर्यंत.
हां हां, सतरा अठरा प्रमाणे.
हो, टॉपच्या, हां, वरच्या दहा घेतील तर
बरं, वरच्या मित्रांनो दहा घेतील तर डायरेक्ट साठ शेळीमधनं तर तुम्ही वरच्या दहा काढताय. आता यांचं दूध पाजलं गेले पण तुमच्या लक्षात येणार नाही, पण जेव्हा आपली गाडी उतरली तेव्हा तुम्ही शेळ्या सगळ्या पाहिलेल्या, तुम्हाला एक एक शेळी दाखवलेली गाडी उतरवताना. आता बरं अंधार झालेला, लाईट लागलेला तुम्ही बघू शकतात. तर वरच्या दहा तुम्ही साठ पैकी जर घेता वरच्या दहा तर तुम्हाला सतरा अठरा हजारप्रमाणे किंमत लागेल. आणि ठीक आहे, तशी नॉर्मली कुठून कुठपर्यंत किंमत आहे आपली? कमीपासून तर पंधरा ते अठरा बस बस मित्रांनो, पंधरा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत किंमत असणार आहे.
आपली पंधरा ते अठरापर्यंत बस. हो, फायनल.
तर आपल्या चॅनलवरून पहिल्यांदा त्यांची गाडी आहे म्हणून त्यांनी सांगितलं की आकाश भाऊ, आपण आपल्या ज्या कस्टमर असतील त्यांना ह्या किमतीमध्ये आपण शेळ्या देऊ, कमी किमतीमध्ये शेळ्या द्यायचं त्यांनी सांगितलेलं आहे. पंधरा ते अठरा हजारामध्ये तुम्हाला शेळ्या भेटतील मित्रांनो.
हां,
चॅनल मला
पिल्ले लावून बी घेशाल तुम्ही तरी पण आम्हाला तीच किंमत राहणार आहे. एक पिल्ले लावून, हां, तीच किंमत राहणार आहे.
पिल्ले लावून जरी घेतले तरी तीच किंमत राहणार. क्या बात आहे मित्रांनो, सतरा अठरा दोन पिल्ले लावून तरी घेतले मित्रांनो तरी सतरा अठरा हजार प्रमाणे तुम्हाला किंमत लागणार आहे.
हो, आठ अठरा सतरा अठरा. हो हो, आणि बिगर पिल्लाची घेशाल तर मग चौदा पंधरा चौदा पंधरा.
क्या बात आहे, बिगर पिल्लाची चौदा पंधरा.
हो,
अरे वा मित्रांनो मित्रांनो या गाबणी पण बाकी दुधाच्या आता दूध काढले गेले कारण की बच्चे उपाशी होते. जवळपास
पन्नास बकरी येते.
काल किती वाजता गाडी निघाली आपली इथून?
काल आपली सकाळी साडे अकरा वाजता,
म्हणजे सकाळी साडे अकरा वाजता गाडी निघाली. आणि आज गाडी आपली किती वाजता पोहोचली?
आता संध्याकाळी पाच वाजता आली.
संध्याकाळी पाच वाजता गाडी आपली आली.
हो,
तर मित्रांनो एवढ्या टाईमपर्यंत बच्चे उपाशी असल्या कारणाने त्यांनी बच्चे पाजले.
त्यांनी हां, कारण की ते दूध होतं त्यांना मग आणि बकरं बकरं करतो.
बरोबर बरोबर. तर गाडी आज आलेली बारा नोव्हेंबरची आणि तुम्ही बघू शकता एक पण शेळी फुटलेली नाही आहे. तुम्हाला सगळा वरचा माल बघायला भेटेल, वरचा तर खालचा सगळा. किमती पण एकदम चांगल्या सांगितल्या आहेत त्यांनी तुम्हाला. वरच्या दहा घेता सतरा अठरा, बाकी तुम्हाला पंधरा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत किमती आहेत. बच्चे लावून घेतले तरी सतरा अठराच किंमत असणार आहे. बिना बच्च्याचे घेतले चौदा पंधरामध्ये डन. एकदम जवळ किमती दाखवल्या मित्रांनो.
बाकी तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं तर अजून शंभर टक्के कमी होतील. आणि महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे कवडं माप आहे. हे बघा कवडापणा शिंगडीमध्ये.
पाच बघा ना, तुम्ही हे बघा आता बघा हे शेळी बघा.
हे बघा,
बकरू पाहून हे बघा, ते कसं आला हा बघा.
हे बघा, ही जनलेली होती ना, इथं बच्चे पाजले.
धनले दोन पिले बकरं पाहिले म्हणजे असं आहे ना.
हा, दोन बच्चे पाजले मित्रांनो हिला.
आता हे बघा, हे शेळी बघा तुम्ही पाच बघा.
ही बघा, ही पाट होती. हा, हे बघा,
पहिल्याच जाप्याची पाठ आहे भाऊ.
हां, असं आहे.
हिला दोन बच्चे पाजलेले आहेत.
पूर्ण बकरं आहे ना, आता पाहून नाही. आता हे बघा, शेळी आहे.
हं, ही पण जनलेली.
सब आहे.
हे बघा मित्रांनो, हिला पण बच्चे पाजले मित्रांनो.
इथं पण पिल्ल पाहून हे बघा.
ही बघा, ही पण पहिल्याच जाप्याची पाठ आहे.
बरोबर, ही पण पहिल्या जापाची. पहिल्या जाप्यामध्ये भरपूर आलेले आहेत त्यांच्याकडे मित्रांनो. तुमच्या फार्मसाठी तुम्हाला खूप उपयुक्त, म्हणजे एकदा घेऊन गेले तर परत परत तुम्हाला शेळ्या बदलवायचं काम नाही. चला आता थोडं गाबणी सोडून दाखवा मला, माप बघू द्या फक्त, लोकांना माप लक्ष देईल. हे बघा मित्रांनो, माप पण चांगलं आहे. पट्टी सोडून दाखवून द्या.
हे बघा, गाभण शेळी बरं का ही.
हे बघा मित्रांनो, बघा माप बघा, म्हणजे तुम्हाला किंमत जी सांगितली एकदम पुरेपूर
आणलं गेला नाही बावीस हजार बा.
ना.
बावीसला तेवढा वेगळी देणार नाही.
बरोबर
हे फक्त माप आहे तर किंमत आहे तिची.
बरोबर.
ही पण ही पण गाभण शेळी.
हे बघा मित्रांनो, माप पण बघून घ्या तुम्ही. सतरा अठरा हजार तुम्हाला माप भेटणार. दोन बच्चे लावून जर घेतली तर, गाभण घेतली तरी तशीच. हे बघा, या गाभणी तुम्हाला दाखवतोय. बघा माप कसं काय एकदम. हे बघा, सोडून सोडून तुम्हाला जाऊन दाखवतोय. क्या बात आहे, वा वा वा. बघा मित्रांनो, माप बघा, एक नंबर. हे हे बघा मित्रांनो माप, हे बघा माप, तुम्ही बघू शकतात माप. हे बघा होंडी, नवा माल आहे मित्रांनो, एकदम नवा. हे बघा नवठा, हे बघा पहिल्या वेतामध्ये हे पण बघा. हे बघा मित्रांनो, नॉर्मली चौदा पंधरा पासून तर डायरेक्ट फायनल अठरा पर्यंत किमती तुम्हाला इथं. पण दहा घ्या, दहाला असणार किंमत. जर तुमचा बजेट पाचचा असेल तर जोडीदार मित्र वगैरे तुम्ही आणा. हा ऑफर फक्त तुम्हाला एवढा दोन तीन दिवसापर्यंतच आहे, कारण की कोणी कोणी गिराईक मित्रांनो येऊनच जाईल शंभर टक्के. दोन दिवसामध्ये आपल्या इथं शेळ्या सेल होत असतात, विक्री होत असतात.
अं, शेठ, आपला कुठला जंगलचा माल आहे?
आपला जुनागड.
जुनागडचाच का?
हो.
बरं मित्रांनो, जुनागड.
कारण पूर्वीपासून आपला तो जंगल आहे पहिल्यापासून.
बरं, पहिल्यापासून तो जंगल आपला जुनागड जंगल आहे.
हो, कोणी जात नव्हता, आपला भाऊ जात होता.
हां.
इथं फर्स्ट टाइम आहे शाळा आणली काठेवाडी.
बरं बरं.
तर आता कसं आहे, सर्व झाले म्हणजे चालू आहे चालू आहे असं विषय.
चालू आहे, चालू आहे. बरं, ठीक आहे. मित्रांनो, जुनागड जंगलचा माल आहे. ठीक.